दोनशे ते तीनशे म्हशी बाजारात विक्रीसाठी हरियाणावरून आल्या आहेत. त्यांचं प्रमाण बघू शकता. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा घोडेगाव म्हैस बाजारात तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण नेहमीप्रमाणे चेरमन साहेबाच्या दावणीवरती आलोय आणि आज हिंगोली तालुक्यातून शेतकरी मित्र आपल्याकडे खरेदी करण्यासाठी आले होते. तर त्यांनी चेरमन साहेबाच्या दावणीवरून दोन म्हशी खरेदी केल्या आहेत, ते पण टॉप क्वालिटीच्या. चला तर आपण त्यांचं जाणून घेऊ माहिती आणि कशा घेतल्यात आणि काय घेतल्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ बाजाराचा त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. नमस्कार चेरमन साहेब.
नमस्कार, जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम. आज कुठून आले शेतकरी आपल्याकडे?
आज हिंगोलीवरून आदर्श शिक्षक कपाटे गुरुजी.
कबाडे सर आपल्याकडे आले. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
शिक्षक आहे आणि शिक्षक नोकरीत आहेच, पण त्यांना शेतीची आणि म- म- जनावरांची खूप आवड.
शिक्षक. हा हा
त्यांच्याकडे पहिले सुद्धा जवळजवळ पंधरा ते वीस म्हशी आहे आणि नोकरी करत असताना म- शेतीकडे सुद्धा त्यांनी दुर्लक्ष होऊन नाही दिलं.
हा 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 हो, बघू बघू शकतो.
आणि आज त्यांनी आज आपल्याकडून दोन म्हशी खरेदी केल्या.
अं, शेतकरी आपल्याकडे आलेले आहेत आणि शिक्षक आहेत स्वतः. तर कसं काय वाटलं सर बाजार वगैरे?
नमस्कार, आम्ही हिंगोली जिल्ह्यावरून आलेलो आहे आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातूनच चेअरमन साहेबांशी आम्ही संपर्क साधला आणि त्यांच्या
नमस्कार. हा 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 धाव
सोबत मिळून आम्ही त्यांच्याकडून दोन म्हशी खरेदी केलेली आहे.
दो हा हा दोन केलं का दादा?
हो, आणि आणखीन काही म्हणजे त्या दोन झाल्याच्या नंतर परत एक दोन महिन्याच्या नंतर आम्ही परत त्यांच्याकडून
तर
सध्या बाजार आहे ना, सध्या उन्हाळ्याच्या बाजाराकडं खूप कडक आहे.
म्हशी, हां,
हा हा
त्याच्यामुळं मग त्यांना काय म्हटलं, तुम्ही जून जुलै नंतर या. जुलै नंतर मग जवळजवळ वीस हजारांनी बाजारचा फरक होणार आहे.
हो, फरक होणार आता उन्हाळ्याचा बाजार प्रत्येक.
त्यानंतर त्यांना परत अं, एक चार पाच म्हशी द्यायच्या.
हा हा
त्यांच्याकडे पहिलेही पंधरा वीस म्हशी आहे.
हा हा तर आपल्या ज्या मशीनचा सौदा झालाय तर कसं झालाय काय सांगू शकता?
ह्या अं, दोन लाख एक्कावन्न हजाराला दिल्या जोडा.
हा हा कसं आहे नेमकं गाभण खाली झालं?
अं, एक गाभण आणि एक वेलेली आहे.
एक वेलेली का? मित्रांनो तुम्ही बघू शकता, एक गाभण आहे आणि एक खाली झालेली आहे. हिला किती दिवस टाइम आहे?
हिला एक चार पाच दिवस टाइम आहे.
चार पाच दिवस टाइम आहे का? किती किती वेळ त्याच्यात?
अं, ही ही दुसऱ्या वेताची, ती तिसऱ्या वेताची.
तिसऱ्या वेताची आहे का? तिसऱ्यांदा खाली झाली. चर्मन साहेब बोली काय दिली आपण?
दुधाची, सडाची, अंगाची.
दुधाची, सडाची, अंगाची.
हा, नेहमीप्रमाणे बोली करून म्हशी दिल्या.
हा हा सर आता
याच्यातलं यांना खूप अनुभव आहे बरं का म्हशीच्या बाबतीत.
हा जाणकार व्यक्ती.
त्यांच्याकडे स्वतः गोठा आहे, हे सरांचे जोडीदार आहे.
हा हा तर कसं काय वाटलं दादा बाजार?
चांगला छान आहे बाजार तुमचा.
कडक आहे सध्या बाजार. बाजार खूप आहे, बाजारात खूप तेजी आहे सध्या.
संपूर्ण बाजार फिरले का आल्यानंतर? बाजार फिरले इथं आल्यानंतर?
उन्हाळ्यामुळे सध्या तेजी आहे.
हो, संपूर्ण आल्यावर बाजार फिरलो.
हा हा
यायच्या हाताने घेतले. आता पहिला परिचय आमचा नाही यायचा,
हा हा
पहिला अनुभव आहे, यानंतर परत त्यांच्यासोबत व्यवहार राहणार आहे.
बातचीत होती आमच्या.
तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघतच असता शेतकरी चेरमन साहेबाकडे येतात आणि पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे सगळं.
हो, प्रत्येक व्हिडिओ आम्ही बघितलेले आहेत.
हो हो आणि जसं तुम्ही व्हिडिओत पाहिलं तसंच व्यवहार वगैरे सगळं व्यवस्थित
हो.
सगळं त्या पद्धतीनं, अजिबात विषय नाही.
आणि सगळ्यांचा चांगला प्रतिसाद.
कसं आहे, शेतकरी आपल्याकडं परत आला पाहिजे.
हो बरोबर आहे.
शेतकऱ्याला एकदा गॅरंटीचा खात्रीचा माल गेला ना, शेतकरी मग आपल्याकडं परत येतो.
भाऊ अगदीच आपल्याकडे परत होऊन शेतकरी परत आले पाहिजे आणि आपल्या डेअरी फार्मला चांगला रिस्पॉन्स भेटतोय यूट्यूबच्या माध्यमातून. मित्रांनो बघू शकता, अशा प्रकारे जर तुम्हाला क्वालिटी म्हशी खरेदी करायची असतील तर चेरमन साहेबाला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चेरमन साहेब याच्या खाली काय आहे?
हिच्या खाली हे रेडा आहे.
रेडा आहे का?
आले.
तिच्या खाली रेडा आहे. आणि म्हशीचं तुम्ही मागून संपूर्ण बाजू पाहू शकता. म्हशीचा ठेका एकदम सडाला, दोन्ही अंगा सडाला एकदम जबरदस्त म्हशी आहेत. म्हशीची क्वालिटी पाहू शकता.
तिचा आता आता जवळजवळ सहा ते सात लिटर चिक काढला तिचा.
हिचा का पिळून दिलेली आहे का?
हो, पिळून
खाली करून दिली आहे. आता प्रवासाला खूप लांब जायची आहे. अं, किती दिवस झाले खाली होऊन तिला?
हे बुधवारी वेलेली.
बुधवारी वेलेली आहे का? एक दोन चार दिवसाची म्हणायची. एकदम नाथखोळा क्वालिटीच्या अशा म्हशी आहेत. आणि शेतकरी मित्र बघू शकता आपले हिंगोलीवरून आले आणि शिक्षक आहेत, त्यांनी शेतीकडे दुर्लक्ष न करता शेतीला जोडधंदा म्हणून आपल्याकडून चेअरमन साहेबाच्या डेअरीवरून म्हशी खरेदी केल्या.
गाडी कुठं लावली आपण? आपल्या पावत्या करावं लागतं. हा, वेळ जातो. हा,
काय करायचं?
आप लागली बर का, आपल्याला हिला लगेच भरायचं.
अरे हे हे ऊन लागले, हे करायला.
हे गरम झाली.
चेअरमन साहेब कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस आणि अजून एक दुसरा क्रमांक आहे अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकाहत्तर चौऱ्याऐंशी.
बाजाराच्या इतर दिवशी
मग गोठ्यावर पण माल असतो, याच्यातला उरलेला माल गोठ्यावर जातो.
असतोय का?
जरी मध्ये शेतकऱ्यांना जर माल पाहिजे असला तर चेअरमन डेअरी फार्मवर माल मिळतो,
मिळेल का आपल्या? हा, संपर्क करणार तर काय अडचण नाही मध्ये.
काहीच प्रॉब्लेम नाही.
एनी टाइम एनी माल अवेलेबल आहे.
हो, एनी टाइम माल अवेलेबल असतो.
चालतंय दादा.